वीरा मोबाईल्स व इलेक्ट्रॉनिक सेंटर, सर्व प्रकारचे मोबाईल उपलब्ध, तसेच रिपेरिंग सेंटर व त्याचप्रमाणे TV, washing machine, AC व होम अप्लायन्सचे सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर आजच वीरा मोबाईलमधून मोबाईल खरेदी करून आकर्षक गिफ्ट मिळवा. तसेच स्वस्त दरामध्ये तथा ऑनलाईन किमतीपेक्षा कमी किमतीत आमच्याकडे सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य उपलब्ध. तर आजच आमच्याशी संपर्क करा. वीरा मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स, पारडी चौक रोड, वरुड.
जिथे शपथ तिथेच कचऱ्याचे ढिगारे. ग्रामपंचायत वाढोणा येथील कचऱ्याच्या ढिगाऱ्यापासून नागरिकांच्या आरोग्यास धोका. अमरावती जिल्ह्यातील पंचायत समिती धामणगाव येथे अंतर्गत पंचायत वाढोणा येथे स्वच्छ भारत अभियान सरकारचा सर्वात महत्त्वाकांक्षी उपक्रम पार पडला. आपला देश स्वच्छ आणि निरोगी राहण्यासाठी स्वच्छ भारत अभियान ही भारत सरकारने 2 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू केलेली देशव्यापी मोहीम आहे. स्वच्छ भारत अभियान हा भारत सरकारचा महत्त्वाकांक्षी स्वच्छता उपक्रम आहे, असे वाढोणा ग्रामपंचायतीतील शपथ घेते वेळी बोलल्या जाते. महात्मा गांधी जयंती दिनी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. भारत सरकारच्या पहिल्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत 1954मध्ये पहिला औपचारिक स्वच्छता कार्यक्रम सुरू करण्यात आला. 1982मध्ये राष्ट्रीय स्वच्छता कव्हरेज फक्त 2% होते. यानंतर 1986मध्ये केंद्रीय ग्रामीण स्वच्छता कार्यक्रम CRP राबविण्यात आला. स्वच्छता भारत अभियान, स्वच्छ भारत मिशन राजकारणाच्या पलीकडे असून ते देशभक्ती प्रेरित आहे. असे असताना सुद्धा ग्रामपंचायत वाढोणा येथे कचऱ्याचे ढिगारे साफसफाई न करता नाल्यामध्ये घाणीचे साम्राज्य असल्याचे चित्र आहे. हा उपक्रम देखावा म्हणून तर नाही ना, अशी जनमानसात चर्चा आहे. कारण ग्रामपंचायत लगत कचऱ्याचे ढिगारे दिसत आहे. गाव स्वच्छ निरोगी केव्हा होईल? या ग्रामपंचायतमधील पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असे अनेक नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारे घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे.
श्रमदान करून
2 तास श्रमदान करून
स्वच्छतेच्या संकल्पनेला पूर्ण करेल.
स्वच्छतेच्या संकल्पनेला पूर्ण करेल.
मी स्वतः घाण करणार नाही.
मी स्वतः घाण करणार नाही.
आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
सर्वप्रथम मी
सर्वप्रथम मी स्वतः
स्वतः माझे कुटुंब, माझी गल्ली,
माझे कुटुंब, माझी गल्ली, वस्ती,
वस्ती, माझे गाव तसेच.